आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. शिक्षण संचालनालय माध्यमिक उच्च माध्यमिक महाराष्ट्राच्या पुणेचं एकोणतीस एप्रिल दोन हजार पंचवीसचं महत्त्वपूर्ण परिपत्रक निर्गमित. प्रति महत्त्वाचे परिपत्रक आहे. विभागीय सर्व उपसंचालक सर्व विभाग शिक्षणाधिकारी प्राथमिक माध्यमिक जिल्हा परिषद सर्व शिक्षण निरीक्षक उत्तर पश्चिम दक्षिण बृहन्मुंबई संपूर्ण राज्यासाठी महत्त्वपूर्ण परिपत्रक निर्गमित झालेले आहे. राज्यातील प्राथमिक माध्यमिक उच्च माध्यमिक शाळांची सन दोन हजार पंचवीसची उन्हाळी सुट्टी व शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस सुरू करण्याबाबत शासन परिपत्रक सन दोन हजार तेवीस एकशे प्रक्रमांक एकशे पाच एस डी चार वी चार दोन हजार तेवीसच्या संदर्भानुसार उपरोक्त संदर्भी परिपत्रकाने शासनाने संपूर्ण राज्यातील राज्य मंडळाच्या प्राथमिक माध्यमिक उच्च माध्यमिक शाळांच्या उन्हाळी सुट्टीच्या कालावधीमध्ये एकवाक्यता व सुसंगती आणण्यासाठी सूचना निर्गमित केलेल्या आहेत. ह्या अनुषंगाने राज्यातील राज्य मंडळाच्या प्राथमिक माध्यमिक उच्च माध्यमिक शाळांची सन दोन हजार पंचवीसची उन्हाळी सुट्टी व शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस सुरू करण्याबाबत खालीलप्रमाणे सूचना निर्गमित करण्यात येत आहे. राज्यातील राज्य मंडळाच्या सर्व शाळातील विद्यार्थ्यांना शुक्रवारी दोन मे दोन हजार पंचवीसपासून सुट्टी जाहीर करण्यात येत आहे. राज्यातील इतर मंडळाच्या शाळा वेळापत्रकानुसार सुरू असल्यास अथवा अशा शाळांमध्ये महत्त्वाचे शैक्षणिक उपक्रम राबविण्यात येत असल्यास विद्यार्थ्यांना सुट्टी जाहीर करण्याबाबत शाळा प्रशासनाने त्यांच्या स्तरावर उचित निर्णय घ्यावा. पुढील शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीसमध्ये विदर्भ वगळता इतर विभागातील राज्य मंडळाच्या शाळा सोमवार दिनांक सोळा जून दोन हजार पंचवीस रोजी सुरू करण्यात याव्या. महत्त्वपूर्ण विदर्भासाठी सूचना. जून महिन्यातील विदर्भाचे तापमान विचारात घेता उन्हाळ्याच्या सुट्टीनंतर तेथील राज्य मंडळाच्या शाळा सोमवार दिनांक तेवीस जून दोन हजार पंचवीस ते अठ्ठावीस जून दोन हजार पंचवीसपर्यंत सकाळ सतरा सात ते अकरा पंचेचाळीस ह्या वेळेत सुरू करण्यात याव्यात. सोमवार दिनांक तीस सहा दोन हजार पंचवीसपासून नियमित वेळेत सुरू करण्यात याव्या. वरील सूचना आपल्या अधीनस्थ सर्व मान्यताप्राप्त राज्य मंडळाच्या प्राथमिक माध्यमिक उच्च माध्यमिक शाळांच्या निदर्शनास आणून द्याव्यात. डॉक्टर श्रीराम पांझाडे, शिक्षण संचालक माध्यमिक उच्च माध्यमिक महाराष्ट्र राज्य पुणे. शरद गोसावी, शिक्षण संचालक प्राथमिक शिक्षण संचालनालय महाराष्ट्र राज्य पुणे यांच्या स्वाक्षरी निघालेले महत्त्वपूर्ण परिपत्रक आपण हे बघितलेले आहे. महाराष्ट्रात एक वाक्यता सुसंगती आणण्यासाठी महत्त्वपूर्ण सूचना निर्गमित केलेल्या आहे.